संत ज्ञानेश्वरांची कर्मभूमी असलेल्या श्री क्षेत्र नेवासा येथील संत ज्ञानेश्वर महाराज संस्थानचे प्रमुख देविदास महाराज म्हस्के यांच्या संकल्पनेतून पंढरपूर आषाढी वारीसाठी निघालेली संत ज्ञानेश्वर महाराज पाईदिंडी पालखी सोहळा छत्रपती संभाजीनगर अहिल्यानगर महामार्गावरील घोडेगाव येथे येताच व्यावसायिक, भाविक व ग्रामस्थांनी भक्तिभावात दिंडीचे स्वागत केले. यावेळी पालखी रथातील ग्रंथ व पादुकांचे दर्शन घेण्यासाठी भाविक व ग्रामस्थांनी दुतर्फा गर्दी केली होती. दिंडीचे प्रस्थान झाल्यानंतर पहिला मुक्काम नेवाशात होता. दुसरा मुक्काम वडाळा बहिरोबा येथे करण्यात आला. तर नेवासा तालुक्यातील शेवटचा मुक्काम घोडेगाव येथील MIDC परिसरात नेवासा करण्यात आला. या दिंडीत गंगापूर येथील विठ्ठल आश्रमाचे प्रमुख गाथामूर्ती रामभाऊ महाराज राऊत, वेदांताचार्य देविदास महाराज म्हस्के, राम महाराज झिंजुर्गे व 50हून अधिक महाराज मंडळी सहभागी झाले आहेत. सकाळी घोडेगाव येथे दिंडीचे आगमन होताच शनी चौकामध्ये घोडेगाव ग्रामस्थांच्या वतीने पुष्पवृष्टी करून दिंडीचे भव्य स्वागत करण्यात आले. यावेळी मुळा एज्युकेशन सोसायटीचे उपाध्यक्ष उदयन गडाख, कांदा असोसिएशनचे अध्यक्ष अशोक येळवंडे, सोनू बेल्हेकर, संतोष वाघ, संभाजी पवार, सुदाम तागड, अशोक खाडे, हरिभाऊ मांडणकर, किरण वैरागर, सचिन चोरडिया, पंकज लंभाते, अरुण जाधव यांनी दिंडीचे स्वागत करून म्हस्के देविदास महाराज यांचा सन्मान केला. त्यानंतर दिंडीसाठी वसंत सोनवणे तसेच शरद सोनवणे यांच्याकडून वारकऱ्यांसाठी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या घोडेगाव उपआवारात भोजन देण्यात आले. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी सोपान भगत, नेवासा.
नेवासा येथील संत ज्ञानेश्वराच्या या पावनभूमीमधून प्रथमच देहू आणि आळंदीच्या धर्तीवरती नेवासा असेल किंवा या परिसरातील गंगापूर असेल किंवा छत्रपती संभाजीनगर येथील ज्या दिंड्या आहेत या माऊलीच्या नेवासा येथील यांच्या ज्या हरिभक्तपरायण जे ज्ञानेश्वर मंदिर संस्थानचे जे प्रमुख आहेत म्हस्के महाराज यांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी पंढरपूरकडे प्रस्थान या ठिकाणी दिंडीचं झालेलं आहे. माझ्यासोबत महाराज आहेत. महाराज, प्रथमच नेवाशातून जे देहू आणि आळंदीच्या धर्तीवर प्रथमच सर्व दिंड्या एकत्र येऊन या ठिकाणी यावर्षी दिंडीचं प्रस्थान होतं, काय सांगा?
संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांची कर्मभूमी श्री क्षेत्र नेवासा आहे. कारण ज्ञानेश्वर महाराज या भूतलावरती ज्या कार्याकरता अवतीर्ण झाले होते ते कार्य म्हणजे ज्ञानेश्वरी ग्रंथ निरूपणाचं कार्य त्यांनी नेवासा क्षेत्रामध्ये पूर्ण केलेलं आहे. म्हणून या क्षेत्रावरूनही पूर्वापारच दिंडी पंढरीला जातच होती, परंतु त्या दिंडीचं विस्तारित स्वरूप सोहळ्याच्या रूपानं यावर्षी प्रथमच जात आहे. आळंदी आणि देहूप्रमाणेच हा सोहळा देखील नेवासा क्षेत्रावरून यावर्षी प्रस्थान त्याचं झालेलं आहे. आणि या पहिल्याच वर्षाच्या या दिंडी सोहळ्याकरिता पूर्ण महाराष्ट्रभरातून उत्स्फूर्तपणे वारकऱ्यातून प्रतिसाद असलेला आपल्याला आढळून येतो आणि भाविक वर्गामध्ये देखील अत्यंत आनंद या गोष्टीचा आहे.
साधारण किती आत्तापर्यंत हा दुसरा मुक्काम होईल तुमचा नेवासा तालुक्यातला दुसरा मुक्काम, साधारण किती जे दिंडी वारकरी या ठिकाणी सामील झाले?
या वर्षीच्या या प्रथम सोहळ्यामध्ये जवळपास 22-23 दिंड्या सहभागी झालेल्या आहेत. त्यातील काही दिंड्या मोठ्या संख्येच्या आहेत, म्हणजे त्यामध्ये भाविकांची संख्या अधिक आहे. गाथामूर्ती राऊतबाबांच्या दिंडीमध्येच 1200-1300 लोक आहेत. संस्थांची जी दिंडी आहे त्यामध्ये देखील 800-900 लोक सहभागी झालेले आहेत. याप्रमाणेच छोट्या मोठ्या अनेक दिंड्या यामध्ये सहभागी झालेल्या आहेत.
तर आज घोडेगाव या ठिकाणी दिंडीचं आगमन होताच या ठिकाणी उदयनदादा गडाख असतील किंवा घोडेगाव ग्रामस्थ यांच्या वतीनं भव्य स्वागत करण्यात आलं. दादा, काय सांगाल, आज प्रथमच तालुक्याच्या वतीनं या ठिकाणी मोठ्या दिंडीचं प्रस्थान होतं आहे.
हे पहिलंच वर्ष आहे की आदरणीय राऊत बाबा आणि हबप मस्के महाराज यांच्या नेतृत्वाखाली एवढ्या मोठ्या स्वरूपातून दिंडी ही आज पंढरीकडं निघत आहे. त्यानिमित्ताने आज घोडेगाव मार्केट कमिटीमध्ये आज या दिंडीचं स्वागत झालं आणि त्यानिमित्ताने घोडेगाव कांदा असोसिएशनचे सर्वच पदाधिकारी असतील आणि विशेषतः घोडेगाव ग्रामस्थान हे सर्व आज इथं आवर्जून उपस्थित आहे त्यांच्या सर्वांच्या स्वागतासाठी. आणि आम्ही सर्वजण या दिंडीला मनापासून शुभेच्छा देतो की त्यांचा इथून पुढचा प्रवास देखील सुखकर व्हावा. आमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा ह्या सर्व ग्रामस्थांच्या, आमच्या संपूर्ण तालुक्याच्या आदरणीय मस्के बाबा आणि राऊत बाबांच्या दिंडी सोहळ्याला असणार आहे.
तर गेल्या 9 वर्षापासून याच नेवाशाच्या माऊलीच्या दिंडीमध्ये कायमस्वरूपी या ठिकाणी दिंडीमध्ये जात असलेले मोठे आहेत माझ्यासोबत दिलीपराव मोठे. काय सांगाल, 9 वर्षापासून सलग जातात आणि यावर्षी मोठा स्वरूप दिंडीचं आहे.
त्रिभुवन एक पवित्र अनादि पंचक्रोश क्षेत्र, जेथ जगाचे जीवनसूत्र श्री महालयाचे, अशा या श्री संत ज्ञानेश्वर महाराज संस्थान नेवासा, ज्या ठिकाणी संत ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरीचं सांगण्याचं काम केलं आणि सच्चिदानंद बाबांनी ते लिहिण्याचं काम केलं, अशा या ठिकाणून गेल्या 55 वर्षापासून या ठिकाणी दिंडी सोहळा चालू आहे. आणि हा दिंडी सोहळा चालू असताना वैकुंठवासी हरिभक्तपरायण बनशी बाबा तांबे यांनी या संस्थांचा जीर्णोद्धार केला आणि जीर्णोद्धार केल्यानंतर तेव्हापासून हा दिंडी सोहळा या ठिकाणी चालू झालेला आहे. त्यामध्ये त्यांच्याबरोबर हरिभक्तपरायण वैकुंठवासी गोविंदबाबा गाडेकर असतील, वैकुंठवासी हरिभक्तपरायण उत्तम महाराज मोठे असतील, या सर्वांनी हा दिंडी सोहळा पुढच्या काळामध्ये चालवला. आमचे वडील वैकुंठवासी हरिभक्तपरायण उत्तम महाराज मोठे यांनी 35 वर्षे ह्या दिंडीचं नेतृत्व केलं आणि चांगल्या पद्धतीने हा सोहळा चालवला. परंतु प्रत्येकाला एक ना एक दिवस जावंच लागतं, या न्यायाने 2016 साली माझे वडील वैकुंठवासी उत्तम बाबा गेले आणि त्यानंतर गेल्या 8 वर्षापासून मी या सोहळ्यामध्ये सहभागी होत आहे. आजचा हा सोहळा माझा नववा सोहळा असून आज या ठिकाणी मोठा सोहळ्याचं रूप या ठिकाणी पहिल्यांदाच यावर्षी या ठिकाणी झालेलं आहे. जसं आळंदी या क्षेत्राहून त्याचप्रमाणे देहू या क्षेत्राहून मोठा सोहळा जातो, त्याच पद्धतीने या ठिकाणी यावर्षी सर्व भाविकांच्या आग्रहास्तव सर्व दिंड्या एकत्र येऊन हा सोहळा या ठिकाणी आज पहिल्या वर्षी सुरू झालेला आहे. आणि हा सोहळा अत्यंत चांगल्या पद्धतीने 19 तारखेला या ठिकाणी 4 वाजता नेवासाच्या ज्ञानेश्वर मंदिरातून सुरुवात झाली आहे. अत्यंत सुंदर असं या ठिकाणी हा उपक्रम सुरू झालेला आहे. सर्व भाविकांना यामध्ये सहभागी होता आलेला आहे आणि सुंदर असं या ठिकाणी आपले देवीदासजी महाराज म्हस्के यांच्या नेतृत्वाखाली हा सोहळा चालू आहे. त्यांनी सुंदर असं या ठिकाणी आयोजन नियोजन केलं असून या ठिकाणी आत्ताच घोडेगाव या गावामध्ये वसंतराव सोनवणे पाटील यांच्या वतीनं आणि घोडेगाव ग्रामस्थांच्या वतीनं चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी स्वागत झालेलं आहे आणि हा सोहळा असाच पुढे पंढरपूरपर्यंत चांगल्या पद्धतीने चालणार आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी घोडेगाव ग्रामस्थांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो की त्यांनी चांगल्या पद्धतीने या ठिकाणी स्वागत केलं आणि या ठिकाणी महाप्रसाद देण्याचं काम केलं आहे. असा हा सुंदर सोहळा या ठिकाणी सर्व तालुक्यातील भाविकांनी सहभागी व्हावं असा हा सोहळा आनंददायी सोहळा आहे. या ठिकाणी सर्व भाविक उपस्थित राहिलेत, त्यांनाही मी धन्यवाद देतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
असलेले घोडेगाव ग्रामस्थ असतील किंवा कांदा असोसिएशन मार्केटचे जे अध्यक्ष असतील, त्याचे सर्व आडतदार असतील, यांनी मोठ्या प्रमाणात उत्साहपूर्ण वातावरणामध्ये या ठिकाणी आज स्वागत केलेलं आहे. राष्ट्र सह्याद्रीसाठी नेवासा सोपान भगत.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. राष्ट्र सह्याद्री न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.